रक्षण व्हावं यासाठी एक नवा कॉन्सेप्ट मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये आपण पाहतोय. आपण पाहतोय की ही विषाणू रक्षक मशीन या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे आणि देशातील ही पहिली अशी मशीन आहे जिला सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं आहे. रुग्णांची ने आण करण्यासाठी या मशीनला तयार करण्यात आलं. आपण पाहतोय की 5 हातसुद्धा या ठिकाणी आहे. याच काचेच्या बॉक्समध्ये रुग्णांना ठेवण्यात येणार आहे आणि एरवी पाहिलं जातं की जेव्हा जेव्हा रुग्णांना कोरोना होतो त्यावेळी त्याचे नातेवाईक त्याच्यासोबत जाऊ शकत नाही, मात्र या विषाणू रक्षक चेंबरमध्ये जेव्हा रुग्णांना ठेवण्यात येणार त्यावेळी नातेवाईकसुद्धा प्रवास करू शकतात आणि अत्यंत सेफ आहे असं बोललं जाते. आपल्यासोबत आहेत डॉक्टर जावळे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकी ही मशीन फंक्शन कशी करते. डॉक्टर, आम्हाला सांगा की ही मशीन फंक्शन कशी करते आणि हिचे किती महत्त्व आहे.
ओके, ॲक्च्युली या मशीन बनवण्याचे मेन उद्दिष्ट असे होते की जेव्हा नवीन कोविड पॅन्डेमिक आलं इंडियामध्ये, तेव्हा खूप सारे रेसिडेंट लोक जे आमच्या सर्जरी डिपार्टमेंटमध्ये होते ते कोविड बाधित झाले. पेशंटला जेव्हा आपण हँडल करायचो त्यावेळेस, तर त्यावेळेस त्या पेशंट म्हणजे डॉक्टरच बिमार पडल्यामुळे असं झालं की पेशंटच्या म्हणजे केअरवरती अजून अफेक्ट झाला. त्यामुळे डॉक्टर अजय भंडार जे सर्जरी विभागाचे आमचे प्रमुख आहे, त्यांच्या गायडन्सखाली आम्ही एक प्रेशराईज अशी एक चेंबर बनवलं. तर यामध्ये असं होतं की आपण बोथ पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह प्रेशर दोन्ही मेंटेन करू शकतो. तर कोविडसाठी यामध्ये आपण निगेटिव्ह प्रेशर मोड यूज करतो. निगेटिव्ह प्रेशर मोडमध्ये काय की जर कोविड पेशंट या चेंबरच्या आतमध्ये आपण ठेवला तर की तो जो पण इन्फेक्शन एरोझॉल जनरेट करेल ते बाहेर येण्यासाठी निगेटिव्ह प्रेशर असल्यामुळे, म्हणजे ह्या चेंबरचा दबाव बाहेरच्या दबावापेक्षा कमी असल्यामुळे हे कुठून पण बाहेर लीक नाही होणार, एक्सेप्ट हे एका एक्झिट डक्टमधून बाहेर येणार. आणि त्या एक्झिट डक्टमध्ये आपण हेफा फिल्टर लावलो आहे, जे हेफा फिल्टर 0.003 मायक्रॉनपर्यंतचे विषाणू ट्रॅप करतं आणि त्या ट्रॅप झालेल्या विषाणूला मारण्यासाठी आपण त्याच्यासमोर एक UVC tube लावली आहे. तर ह्याप्रमाणे जे निगेटिव्ह प्रेशर जे मोड आहे ते कोणते पण, लाईक ओन्ली कोविडच नाही तर त्यानंतर TB झालं, त्यानंतर मिनिंजायटिस झालं, इबोला झाले, असे प्रत्येक जे इन्फेक्शन, जे रेस्पिरेटरी इन्फेक्शन आहे त्यांना रोखण्यासाठी हे निगेटिव्ह प्रेशर मोड यूज होणार. त्यानंतर आपण त्यामध्ये एक पॉझिटिव्ह प्रेशर मोड इन्क्लूड केलं तर पॉझिटिव्ह प्रेशरमध्ये आतमधले चेंबरचे प्रेशर बाहेरच्या एन्व्हायरमेंटपेक्षा जास्त असणार, त्यामुळे की बाहेरची जे पण इन्फेक्शन आहे ते आतमध्ये नाही येणार. मग आतमध्ये असे आपण कोणते पेशंट आहे जे की इम्युनो कॉम्प्रोमाइज आहे, जे पेशंटला पोस्ट ट्रान्सप्लांट सर्जरी झालं, तर किडनी ट्रान्सप्लांट झालं, त्या पेशंटला आपली इम्युनिटी कमी ठेवावी लागते बाहेर बाकीच्यांपेक्षा, तर त्या पेशंटला बाहेरचं इन्फेक्शन लागू नये म्हणून ते पॉझिटिव्ह प्रेशर मोड यूज होणार. तसेच आपण इथं बघू शकतो की याच्यामध्ये जरी पेशंटला ऑक्सिजनची जरूरत असेल किंवा पेशंट इंट्युबेटेड असेल तरी आपण इथे एक ऑक्सिजन चॅनल्स ठेवलेत की जेणेकरून पेशंटला आपण बाहेरून ऑक्सिजन सप्लाय देऊ शकतो.
डॉक्टर, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपण पाहतोय की नारंगी रंगाचे हे हात ठेवण्यात आले. आपण कल्पना करूया की पेशंट इथे डोकं ठेवून तिथे पाय ठेवून झोपलेला आहे या पेटीमध्ये, तर त्याला ऑपरेट कसं काय करता येईल?
हां, जसं की आता पेशंटला आपण आतमध्ये झोपवलं आहे, तर मला पेशंटला ही ऑक्सिजन ट्युबिंग लावायची आहे, तर मी हे दोन जे हेड एंडचे आहेत त्यांना इथे लावून आपण पेशंटला ऑक्सिजन देऊया आणि त्याच याला बाहेरून आपण ऑक्सिजन ट्युबिंग जोडू शकतो. जसं की या ट्रॉलीमध्ये आपली आयडियली इथे एक ऑक्सिजन सिलेंडर असतं, त्या ऑक्सिजन सिलेंडरमधून ट्युबिंग्स आपण बाहेरून कनेक्ट करू शकतो. त्यानंतर जर पेशंटला IV असेल, म्हणजे सलाईन आपण जे देतो म्हणतो, त्याला आपण हे स्मॉल पोर्टल दिले जेणेकरून आपण IV tubings खाली आतमध्ये टाकू शकतो. त्यानंतर पेशंटला समजा सोनोग्राफीसाठी आपण शिफ्ट करतो तेव्हा रेडिओलॉजिस्ट पेशंटला न कॉन्टॅक्टमध्ये येता या पोर्टल थ्रू सोनोग्राफी पोर्ट असा टाकून पेशंटची सोनोग्राफीसुद्धा करू शकतो. त्यामुळे की यांनी असं होणार की जे डॉक्टर्स जे पेशंटला हँडल करतात त्यांना पेशंटचं क्रॉस इन्फेक्शन लागणार नाही. त्यामुळे हे खूपच युजफुल असं आणि हे इंडियामध्ये फर्स्ट निर्माण झालेला डिव्हाइस आहे. आणि असं एक फॉरेनमध्ये असंच एक मॉडेल आहे, पण त्याची प्राईस जी आहे ती जवळजवळ 18 लाखापर्यंतची आहे, जी की खूपच कॉस्टली आहे. पण हे आपण इंडियामध्ये रोबोट म्हणून अराउंड 3 लाखापर्यंत आपण याचं प्रोडक्शन केलं आहे. तर हे मेन इन्व्हेन्शन जे आहे ते जनरल सर्जरी डिपार्टमेंट J.J. हॉस्पिटलचं आहे. त्याच्यासाठी आपण मेडिमेक इंडस्ट्री अंबरनाथ, नंतर एंडोमेड आणि मेड प्राईम या 3 अशा कंपनींच्या हेल्प घेऊन हे डिव्हाइस बनवलेलं आहे.
डॉक्टर, एक शेवटचा प्रश्न, मेडिकल सायन्समधली ही एक क्रांतीच म्हणावी लागेल का? आणि त्यालाच जोडून एक प्रश्न आहे की आता असे जे चेंबर्स आहेत ते मुंबईच्या जनसामान्य रुग्णालयामध्ये सुद्धा आपल्याला पाहता येणार आहेत का येत्या काही दिवसात?
हो, सध्या तर आपण हे सेंट जॉर्जमध्ये हे फर्स्ट डिव्हाइस लॉन्च केलं आहे. यानंतर आपण असं ट्राय करतो की जे 108 जी ॲम्ब्युलन्स आहे महाराष्ट्रामध्ये, त्या ॲम्ब्युलन्समध्ये मेनली जे असतात ते खेड्यातून पेशंट येतात. तर पेशंट आपण जेव्हा खेड्यातून सिटी हॉस्पिटलला आणतो तेव्हा काय व्हायचं की पेशंटच्या नातेवाईकांना एक वेगळी ॲम्ब्युलन्स करून यावं लागायची किंवा वेगळी गाडी, त्यासाठी ते इकॉनॉमिकल नव्हतं. तर ह्यानुसार आपण जर पेशंटला आतमध्ये ठेवलं, हे जर 108मध्ये इन्कॉर्पोरेट झालं तर पेशंटचे नातेवाईकसुद्धा स्वतः विदाऊट इन्फेक्टेड होता ट्रॅव्हल करू शकता. त्यामुळे त्याच्यासाठी तर खूपच इकॉनॉमिकल आहे. आणि तसेच बाकी हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पण याचा खूप सारा यूज होऊ शकतो. हेच कन्सेप्ट आपण पुढे चालून एक असे बेड बनवणार आहात पॉझिटिव्ह निगेटिव्ह बेडचे, त्या बेड जे बर्न पेशंट असतील बर्न वॉर्डमध्ये त्यांच्यासाठी पण खूप युजफुल ठरणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय की विषाणू रक्षक पहिल्यांदाच भारतामध्ये सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये आज लॉन्च करण्यात आलेला आहे. डॉक्टर तात्यासाहेब लहाने यांनी हे लॉन्च केलेलं आहे आणि आपण पाहताय की विषाणू रक्षक प्रेशराईज प्रोटेक्टिव्ह ट्रान्सपोर्ट चेंबर आहे आणि यातून ने आण करण्यासाठी, विषाणूचा संसर्ग रोखण्यासाठी याची खूप मोठी मदत होणार आहे. नक्कीच मेडिकल सायन्समधली ही एक मोठी क्रांती मानावीच लागेल. कॅमेरा पर्सन नागेशसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
महाराष्ट्रातील नंबर 1 न्यूज वेबसाईट tv9marathi.com. 11.9 million युजर्ससह पहिल्या क्रमांकाची मोहोर. बातमी महाराष्ट्राच्या हिताची, बातमी तुमच्या काळजीची. प्रत्येक बातमी सुपरफास्ट, प्रत्येक बातमीचे पैलू वेगवान. तथ्यांवर आधारित बातम्यांचं रोखठोक विश्लेषण. लॉग ऑन करा मराठीतील नंबर 1 न्यूज वेबसाईट tv9marathi.com.